नमस्कार सर.
नमस्कार. आता वाजले पाच वाजून अठ्ठावन्न मिनिट झाले सकाळचे, एकोणतीस
हा सर. हा सर, एकोणतीस.
एकोणतीस जून दोन हजार पंचवीस.
हा सर.
शेतकऱ्याला अंदाज द्या. सर्वप्रथम विदर्भ, पूर्व विदर्भ.
हा सर.
विदर्भात आता सध्या पाऊस चालूच असेल बघा. पूर्व विदर्भामध्ये कुठं अमरावती, अकोट तिकडल्या भागामध्ये. पण आज म्हणजे एकोणतीस, उद्या एकोणतीस, आज संध्याकाळी एकोणतीस तीस
हा, एकोणतीस तीस सर.
तीस आणि एक जून, एक जुलै, दोन जुलै पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अकोला, यवतमाळ जोरदार पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे म्हणजे तिकडं.
चार दिवस लगातार.
हो, यवतमाळकडं मुसळधार राहील, यवतमाळ जिल्ह्यात देखील राहील.
आजपासून.
त्याच्यानंतर चंद्रपूरकडे राहील, नागपूरकडे राहील, अमरावतीकडे राहील, त्याच्यानंतर अकोल्याकडे राहील, पुसद, वाशिम, हिंगोली तिकडं पण खूप जोरात पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी रिमझिम पडत, कुठं लय जोरात पडेल, कुठं उघड्याला पाणी येईल, कुठं नदीला पाणी येईल, कुठं पूर येईल.
हा सर, म्हणजे वि-
अशी परिस्थिती तीन तारखेपर्यंत राहणार आहे.
हा म्हणजे वि- विदर्भात जोरदार बॅटिंग होणार आहे पावसाची.
हो, जोरदार म्हणजे सहा पाच अकरा जिल्ह्यात. त्याच्यानंतर ते पाऊस काय होणार आहे तीस तारखेला, तीस पासून तीस एक दोन तीन. मला काय झालं, लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, बीड जिल्हा, नगर जिल्हा हे शेतकऱ्याचे फोन आले, आमच्या इकडे कधी येईल. मग त्यांना एक त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी, जिल्हा परभणी जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, जालना जिल्हा, नगर जिल्हा, धाराशिव यांना एक सांगू इच्छितो की तीस म्हणजे उद्या, तसंच आज एकोणतीसला देखील आज पाऊस पडणार, पण तीस एक दोन तीनच्या दरम्यान म्हणजे मराठवाड्याकडे चांगला पाऊस पडणार आहे. ज्यांना ज्यांचं उगवलं की त्यांना जीवदान ठरणार आहे,
हा सर, म्हणजे आ- या शेतकऱ्यांसाठी देखील आनंदाची बातमी आहे.
आनंदाची मराठवाड्यात. त्याच्यानंतर आणखीन पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कारण की पश्चिम महाराष्ट्रात देखील काही भागामध्ये पाऊस आहे आणि काही भागामध्ये उघडलेला आहे. तर पश्चिम महाराष्ट्रात देखील तीस एक दोन तीनच्या दरम्यान पाऊस पडणार आहे.
हा सर.
तिकडे थोडा भाग बदलत पडणार आहे पण. आणि बीड जिल्ह्यात मध्ये खूप पडणार आहे. गेवराईमध्ये कालच आमदार साहेबाचा फोन आला होता, अमरसिंह पंडित आहेत ना माझे आमदार, तर आम आमच्या गेवराईकडे पाऊस नाही, बीड जिल्ह्यात नाही.
हा सर.
तर साहेबाचा फोन आला होता, तर त्यांना म्हटलं तुम्ही काय करा, फक्त दोनच बहात्तर तास, अठ्ठेचाळीस तास, अठ्ठेचाळीस घंटेच वाट बघा म्हटलं, पाऊस येणार आहे म्हटलं.
हा म्हणजे त्यांच्यासाठी दोन जुलै ही तारीख दिलेली आहे सर म्हणजे.
नाही, त्यांना तीस एक, त्यांना एक दोन तीन दिली.
हा. हा म्हणजे एक दोन तीन.
हम्म.
तर नक्कीच. आणि जे राहिलेले भाग आहे त्या भागांना देखील यामध्ये आता तो पाऊस घेणार आहे. त्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे आता.
हो.
हा सर, नक्कीच सर. आणि खानदेशमध्ये पाऊस चालूच राहील समजा ते.
खानदेशला खूप पडणार, म्हणजे विदर्भात विदर्भात लय जोरदार बॅटिंग आहे. पुन्हा याच्या पाठीमागून पुन्हा नंतर बॅटिंग आहे डबल डबल.
हा सर, म्हणजे विदर्भात जास्त जोर याचा म्हणजे म्हणजे पूरग्रस्त परिस्थिती पण येऊ शकते यामध्ये.
हो, विदर्भात विदर्भात आता याच याच सुद्धा ना पूर येणार आहे आता उद्या. आता जे पाऊस येणार आहे समजा आज रात्रीपासून जे पडणार आहे समजा
हा.
एकोणतीस आज म्हणजे एकोणतीस जूनची रात्र तीस एक खूप पाणी पाणी होणार आहे विदर्भात, म्हणजे सहा पाच अकरा जिल्ह्यात.
हा म्हणजे नक्कीच या जिल्ह्यांना म्हणजे समजा अलर्टच म्हणता येईल आता विदर्भात.
हो आता.